कन्नड तालुक्यातील छत्तीस व खुलताबाद तालुक्यातील चार आत्महत्याग्रस्त शेतकरी कुटुंबियांना दिवाळी सणाच्या पार्श्वभूमीवर जिल्हा प्रशासनाने एक हात मदतीचा दिला. दिवाळी सणासाठी लागणाऱ्या वाण सामानाच्या किट देण्यात आल्या. शेतकरी आत्महत्येसारख्या दुर्दैवी प्रसंगाला आपण सामोरे जात असताना खचून जाऊ नका, प्रशासन तुमच्या सोबत आहे, अशा शब्दात जिल्हाधिकारी दिलीप स्वामी यांनी उपस्थित शेतकरी कुटुंबियांना धीर दिला. कन्नड येथील एका मंगल कार्यालयामध्ये एक हात मदतीचा या उपक्रमाअंतर्गत कन्नड व खुलताबाद या दोन तालुक्यातील आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांच्या कुटुंबियांना मदत करण्यात आली. फराळ किट आणि किराणा साहित्य, रब्बी हंगामासाठी बियाणे किट वाटप करण्यात आले. जिल्हा प्रशासनासोबत मराठवाडा ग्रामीण विकास संस्था आणि घृष्णेश्वर ज्योतिर्लिंग संस्थान वेरूळ यांच्या सहकार्याने साहित्याचे किट वाटप करण्यात आले. जिल्हाधिकारी दिलीप स्वामी, कन्नड उपविभागीय अधिकारी संतोष गोरड, तहसीलदार विद्याचरण कडवकर, खुलताबाद तहसीलदार स्वरूप कांका, उपविभागीय पोलीस अधिकारी अग्निहोत्री मॅडम, तालुका कृषी अधिकारी प्रशांत शिरसाट, नायब तहसीलदार प्रशांत काळे यांची प्रसंगी उपस्थिती होती. कन्नड खुलताबाद तालुक्यातील शेतकरी कुटुंबीय या कार्यक्रमात उपस्थित होते. जिल्हाधिकारी स्वामी म्हणाले की संकटात खचून न जाता त्यांच्या दुःखात जिल्हा प्रशासन आणि इतर नागरिक संस्था मदतीला आहेत, हा विश्वास या कार्यक्रमातून द्यायचा आहे, असे त्यांनी प्रसंगी सांगितले. या मदतीत आत्महत्याग्रस्त कुटुंबियांना शासन निर्णयानुसार देय मदत तसेच संजय गांधी निराधार योजना, श्रावणबाळ योजना यासारख्या सामाजिक लाभाच्या योजनांचा लाभ तसेच सामाजिक संस्थांच्या व प्रशासनातील अधिकारी कर्मचाऱ्यांनी आपले योगदान देऊन ही मदत वाटप करण्यात आली. सूत्रसंचालन प्रवीण दाभाडे यांनी केले, तर तालुका स्तरावर सर्वेक्षण करून मदतीची गरज असणाऱ्या शेतकरी कुटुंबांची निवड करण्यात आली. या कार्यक्रमास प्रकल्प अधिकारी निलेश राठोड, मंडळ अधिकारी विकास वाघ, मंडळ अधिकारी चव्हाण, तलाठी दीपक एरंडे यांच्यासह विविध विभागातील अधिकारी कर्मचारी यांच्यासह आत्महत्याग्रस्त कुटुंबियांची उपस्थिती होती.
कार्यक्रम आज या ठिकाणी कन्नड येथे संपन्न झालेला आहे. या सर्व कुटुंबियासोबत दिवाळी साजरी करण्याचा हा उपक्रम आहे आणि त्यांना विश्वास द्यायचा आहे की शासन तुमच्या सोबतीला आहे, शासन तुमच्या पाठीशी आहे, तुम्ही खचून जाऊ नका, तुम्ही येणाऱ्या सर्व प्रसंगाला सामोरं जाण्यासाठी आम्ही तुमच्या सोबत आहोत. हा संदेश आम्हाला या कार्यक्रमाच्या निमित्तानं द्यायचा होता आणि त्यांच्या समवेत ही दिवाळी साजरी करणार करण्याचा हा प्रकर प्रयत्न होता. यामध्ये आमच्या सर्व अधिकाऱ्यांनी मेहनत घेतलेली आहे. मी त्यांचं आणि ज्यांनी मदत केली त्यांचं मी अभिनंदन करतो.